नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मन की बातच्या माध्यमातून पंतप्रधानांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून भूसंपादन विधेयकाबद्दलच्या शंकांचं केलं समाधान. नागपूर मेट्रोच्या माझी मेट्रो या मानचिन्हाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. प्रकल्पाचं कामकाज 3 महिन्यात सुरू होण्याची केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची ग्वाही. राज्यात विविध ठिकाणी जागतिक जलदिन साजरा. पाकिस्तानच्या वायव्य प्रांतातल्या खैबर जिल्ह्यात 80 दहशतवाद्यांना कंठस्नान. आणि कॅलिफोर्नियामधल्या इंडियन वेल्स खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिसच्या जोडीनं महिला दुहेरीच्या विजेतेपदावर कोरलं नाव. आणि आता सविस्तर वृत्त. मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी पंतप्रधानांपर्यंत पोहोचवलेल्या प्रश्नांना उत्तरं देण्याबरोबरच पंतप्रधानांनी भूसंपादन विधेयकाबद्दलच्या शंका आणि गैरसमजही दूर केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्या सरकारला शेतकऱ्यांप्रती अधिकाधिक संवेदनशील करण्याची ग्वाही देत पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांचं जीवन सुखकर करण्याचा निर्धार व्यक्त केला. गेल्या वर्षीचा कमी पाऊस आणि यंदाचा अवकाळी पाऊस तसंच गारपीट अशा आपत्तींना तोंड देत शेती करणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. छोट्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अंदाज लावण्याचं काम सुरू आहे असंही ते म्हणाले. भूसंपादन विधेयकाबद्दल राजकीय हेतूनं अनेक भ्रम आणि गैरसमज पसरवले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवला असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. 120 वर्षांपूर्वीचा भूसंपादन कायदा स्वातंत्र्यानंतरही 60 वर्ष अस्तित्वात होता. 2013मध्ये त्यावर घाईघाईनं सुधारणांचा प्रयत्न झाला, मात्र तो तोकडा होता. आम्ही त्यावेळी शेतकऱ्यांच्या बाजूनं विचार केला होता असंही ते म्हणाले. सध्याच्या भूसंपादन विधेयकावर दफ्तर दिरंगाईपासून देशविरोधी असण्यापर्यंत पुष्कळ टीका झाली आहे. भूसंपादन करताना सुपीक शेतजमिनी अधिगृहीत करणं हा अगदी शेवटचा पर्याय असेल. नापीक जमिनी आधी घेतल्या जातील, तसंच गरजेपेक्षा जास्त जमीन हडप होणार नाही असं आश्वासनही त्यांनी दिलं. रेल्वे, राष्ट्रीय महामार्ग अशा 13 प्रकारच्या ज्या प्रकल्पांसाठी सर्वाधिक जमीन संपादित केली जाते त्यासाठीही शेतकऱ्यांना 4 पट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असा प्रस्ताव असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच बाधित शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या रोजगाराची काळजी घेण्यात येईल असंही ते म्हणाले. या कायद्यात आणखी त्रुटी असल्यास त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही दुरुस्तीसाठी तयार आहोत अशी ग्वाही त्यांनी दिली.
किसान भाइयों बहनों से बात करने का अवसर मिला है और जब मैं किसान से बात करता हूं,
मन की बात हा कार्यक्रम धुळे जिल्ह्यातल्या आर्वी गावातल्या शेतकरी स्त्री पुरुषांनी घरोघरी आणि शेतावरही ऐकला.
उन खेत में काम करने वाली माताओं बहनों से बात।
यावेळी आर्वीचे शेतकरी DB Patil यांनी यावर प्रतिक्रिया दिली.
भूमी अधिग्रहण विषयी जनतेला शेतकऱ्यांची समजूत काढली तर ती योग्य अशी समजूत याच्या निमित्ताने मन की बात याच्या निमित्ताने मांडलेली आहे. त्याच्यातून शेतकऱ्यांच्या ज्या मनात ज्या कल्पना होत्या त्या दूर झालेल्या आहेत. तरी मन की बात हा कार्यक्रम उत्कृष्ट असा कार्यक्रम झालेला आहे.
नैसर्गिक साधनसंपत्तीच्या लिलावामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळून लाखो लोकांसाठी रोजगार निर्मिती होईल असा विश्वास केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला आहे. कोळसा खाणीच्या लिलावामुळे गुंतवणुकीच्या चक्राला गती मिळेल असंही ते म्हणाले. संसदेत नुकत्याच पारित केलेल्या कोळसा खाण विधेयकाबद्दल ते एका सोशल नेटवर्किंग साईटवर बोलत होते. हे विधेयक मंजूर करून घेण्यासाठी राज्यसभेत सहकार्य केल्याबद्दल त्यांनी तामिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललिता आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचे आभार मानले आहेत. सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला राज्यसभेत बहुमत नसल्यानं शिरोमणी अकाली दल, तेलंगण राष्ट्रीय समिती, राष्ट्रवादी काँग्रेस आदी पक्षांच्या खासदारांनी केलेलं सहकार्यही महत्त्वाचं होतं असंही गोयल म्हणाले. नागपूर मेट्रो रेल ही प्रत्येक नागपूरकराला खऱ्या अर्थानं माझी मेट्रो वाटेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं व्यक्त केला. नागपूर मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनच्या माझी मेट्रो या मानचिन्हाचं आणि संकेतस्थळाचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मेट्रोसाठी जमीन संपादन करताना नागपूरकरांनी वाद उपस्थित न करता माझी मेट्रो ही संकल्पना स्वीकारून देशात एक नवा पायंडा पाडल्याबद्दल समाधान व्यक्त करत यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय नेत्यांचं अभिनंदन केलं. मेट्रोच्या कामाला 3 महिन्यात सुरुवात होत असून प्रकल्पाच्या प्रगतीबद्दलची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध होईल अशी ग्वाही यावेळी नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणात दिली. बँकांमध्ये नव्या तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यानं कमीत कमी प्रशासकीय खर्चात जास्तीत जास्त काम आणि गुंतवणूक करण्याकडे बँका अधिक लक्ष देत असल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल व्यक्त केलं. ते काल नागपूरमध्ये धरमपेठ महिला सहकारी सोसायटीच्या डेटा सेंटरच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. या समारंभाला नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार विजय दर्डा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. धरमपेठ सहकारी सोसायटी अडचणीतून उभी राहिलेली महिलांची बँक असून ती निश्चितपणे यशस्वी होईल असा विश्वास यावेळी दर्डा यांनी व्यक्त केला.
नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे संकटात सापडलेल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आगामी 1-2 दिवसात आर्थिक मदतीचं वाटप केलं जाईल असं आश्वासन केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी काल दिलं. राज्याचे कृषीमंत्री एकनाथ खडसे, जलसंपदा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत निफाड तालुक्यातल्या सारोळी खुर्द इथं अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचा त्यांनी आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रीय फळबाग योजना आणि राष्ट्रीय फळबाग विकास आयोगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व ती मदत दिली जाईल, तसंच सर्वंकष पीक विमा योजना नव्या स्वरूपात लागू करण्यात येईल असं ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जाची पुनर्रचना करणं, यापूर्वी मंजूर झालेल्या मदत अनुदानातले 65 कोटी रुपये तत्काळ वितरित करणं, शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करणं अशा काही योजना तातडीनं करण्यात येणार असल्याची माहिती एकनाथ खडसे यांनी दिली. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची नीट पाहणी करून त्यांना त्यानुसार लवकरच आर्थिक मदत दिली जाईल असंही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं. ग्राहक चळवळ अधिक सशक्त करण्यासाठी कायद्यात योग्य ते बदल करून येत्या 10 वर्षात ग्राहकाला ग्राहक राजा ही उपाधी मिळवून देण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. मुंबई ग्राहक पंचायतीच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त एका कार्यक्रमात ते मुंबईत बोलत होते. ग्राहक पंचायत समिती ना नफा ना तोटा या तत्वावर ग्राहक हिताचंच काम करीत आहे. घरपोच माल वितरित करण्यासाठी या समितीला राज्यात जागा दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. या कार्यक्रमाला ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष शिरीष देशपांडे, रामदास गुजराती, कार्यवाह अनिता खानोलकर, दत्ता वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार दिल्लीत संसद भवनाच्या परिसरात आग लागली आहे. मात्र आगीचं कारण अद्याप समजलेलं नाही. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वेगानं कार्य सुरू आहे. महात्मा गांधी तंटामुक्ती मोहिमेमुळे गावातले तंटे गावातच मिटत असत आणि गावात कायदा सुव्यवस्थाही चांगली राहत असे. मात्र प्रशासनाच्या अनास्थेमुळे काहीशा थंडावलेल्या या मोहिमेला गती देण्यासाठी सोलापूरचे पोलीस अधीक्षक दत्तात्रय मंडलिक यांनी पुढाकार घेऊन प्रत्येक कर्मचाऱ्याला आपलं गाव दत्तक घेण्याची अनोखी योजना सुरू केली. यामध्ये प्रत्येक मंगळवारी गावात तक्रार निवारण दिवस घेणे, लोकन्यायालयातून जास्तीत जास्त तक्रारींचं निवारण करणे, प्रबोधनात्मक कार्यक्रम घेणे, अहवाल सादर करणे अशा गोष्टींचा समावेश आहे.
तर पोलीस आणि त्या गावचे जे काही संपर्क तंटामुक्त असेल, सरपंच असेल, पोलीस पाटील असतील किंवा इतर NGO असतील, अशा पद्धतीनं यांच्याशी संपर्क राहिला तर पोलीस आणि गाव हा संपर्क राहिला तर इतर माध्यमावर फार परिणाम होतो. जेणेकरून सवर्ण दलित असेल किंवा हिंदू मुस्लिम असेल किंवा अन्य कुठलाही वाद असेल याचा संपर्क पोलिसाची या अगोदर येतो आणि हा जर इंटेलिजन्स प्राप्त झाला तर पोलीस काही प्रमाणात याला एखादा भविष्यात घडणारा गुन्हा यालाही प्रतिबंध करू शकतात. अशा पद्धतीनं हा उपक्रम आहे. आणि याच्यातून दत्तक घेतलं तर ज्या काही GR प्रमाणे इलिजिबल जर झाली ते गावात तर त्यांना पुरस्कार पण मिळेल आणि पुरस्काराच्या रकमेतून गावात अजून चांगल्या पद्धतीच्या सुधारणा आणि त्यांना एक स्फुरण मिळून जाईल आणि गावात अजून चांगल्या पद्धतीच्या सुधारणा होऊन गाव एक प्रोग्रेसिव्ह स्तरावर येईल असं मला वाटतं.
या नव्या योजनेमुळे तंटामुक्त मोहिमेला गती मिळून ही गावं पुन्हा प्रगतीपथावर येऊन आपला विकास साधतील असा विश्वास आता निर्माण होत आहे. मराठी नववर्षाचा आरंभ अर्थात गुढीपाडवा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पहिले सरसंघचालक डॉक्टर केशव बळीरामपंत हेडगेवार यांच्या जयंतीनिमित्त काल नागपुरातल्या संघ मुख्यालयात वर्षप्रतिपदा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संघ मुख्यालय ते रेशीमबाग असं पथसंचलनही करण्यात आलं. संघाचं कार्य हे संस्कार देण्याचं कार्य आहे. गेल्या 90 वर्षांपेक्षाही अधिक काळ सातत्यानं सुरू असलेलं हे एक मोठं समाज परिवर्तकाचं आंदोलन आहे, असं यावेळी आयोजित कार्यक्रमात संघाचे अखिल भारतीय सहसंपर्क प्रमुख अरुण कुमार यांनी म्हटलं. यावेळी मंचावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, महानगर सरसंघचालक श्रीराम हरकरे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आदी मान्यवर उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्ह्यातील दुर्गम भाग असलेले वाडे, तांडे आणि डोंगरी भागापर्यंत पोहोचून स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करण्याचे निर्देश मदत आणि पुनर्वसन आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ खडसे यांनी दिले आहेत. जळगाव इथं आज आयोजित स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करणाऱ्या उपक्रमाचं खडसे यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करण्यासाठी जिल्हा प्रशासन विविध उपाययोजना करत असल्याचं सांगत जिल्ह्यात आतापर्यंत 674 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून जळगाव, जामनेर, मुक्ताईनगर आणि चोपडा इथं स्वाईन फ्लूसाठी उपचार केंद्र कार्यान्वित करण्यात आली असल्याची माहिती खडसे यांनी यावेळी दिली. ज्या ठिकाणी स्वाईन फ्लूची औषधं उपलब्ध नसतील तिथं स्थानिक स्तरावरून औषधं खरेदीचे निर्देशही दिले असल्याचं खडसे यावेळी म्हणाले. यावेळी खडसे यांच्या हस्ते स्वाईन फ्लूबाबतच्या जनजागृतीपर भित्तीपत्रकांचंही प्रकाशन करण्यात आलं. ज्या व्यक्तींच्या जीवनासमोर कर्करोगासारख्या दुर्धर आजारानं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे, अशा व्यक्तींना दैनंदिन जीवनातले चार आनंदाचे क्षणही मोठा दिलासा देऊन जातात. नेमक्या याच उद्देशानं अनाम प्रेम या नावाची संस्था दरवर्षी गुढीपाडव्याला कर्करोगग्रस्तांसाठी प्रीतिभोजनाचा कार्यक्रम आयोजित करते. याही वर्षी मुंबईत वरळी कोळीवाडा इथं या संस्थेनं शीतल फुंकर असा प्रीतिभोजनाचा कार्यक्रम काल आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी देशभरातून कॅन्सरच्या रुग्णांनी उपस्थिती लावली.
त्यांच्यासाठी खास नृत्य, नाटक आदी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. वरळी कोळीवाड्यातल्या कोळी बांधवांनी आयोजनात सक्रिय सहभाग घेत रुग्णांसाठी खास पदार्थ बनवले होते. जागतिक बालनाट्य दिन आणि जागतिक कळसूत्री बाहुल्यांच्या दिनाचं औचित्य साधत मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात आज कळसूत्री बाहुल्यांच्या खेळासाठी प्रसिद्ध असणाऱ्या मीना नाईक यांनी एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी नाट्यक्षेत्राकडे वळावं या उद्देशानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज जागतिक जलदिन. संयुक्त राष्ट्रांतर्फे गेल्या 22 वर्षांपासून जलदिन साजरा करण्यात येतो. पाणी आणि शाश्वत विकास अशी यावर्षीच्या जलदिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. भविष्याच्या शाश्वतीसाठी पाणी समस्या सोडवण्याकरता नवनवीन कल्पनांसह सर्वांनी एकत्रित प्रयत्न करणं ही तातडीची गरज आहे, असं संयुक्त राष्ट्र संघटनेचे महासचिव बान की मून यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
पाणी म्हणजे जीवन. पाण्याच्या समस्या आपल्या जीवनाच्या समस्या ठरतात. आज आर्थिक विकासापासून ते पर्यावरण संवर्धनापर्यंत पाण्याच्या योगदानाचं महत्त्व मोठं आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली की महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात सर्वत्र पाण्याची टंचाई भासते. येरे माझ्या मागल्याची ही कथा. अशावेळी शेतीसाठी, पिण्यासाठी, उद्योगासाठी पुरेसं पाणी मिळत नाहीच, शिवाय ते मिळवण्यासाठी मोठी यातायातही करावी लागते. आणि मग प्रयत्न होतात नद्यांवर धरणं बांधायचे, नद्याजोड प्रकल्पांचे, कालव्यांचे. या प्रयत्नात गैर तसं काहीच नाही. देशाच्या, राज्याच्या उत्कर्षासाठी हे प्रयत्न स्तुत्यच आहेत. पण नागरिक म्हणून पाण्याच्या बचतीच्या दृष्टीनं, विशेषतः पाण्याचा अपव्यय टाळण्याच्या दृष्टीनं आपलीही काही नैतिक जबाबदारी आहे याची जाणीव आपल्याला होणं गरजेचं आहे. नुसती जाणीव होऊन उपयोगाची नाही, तर त्याला अनुरूप आचरण होणं ही काळाची गरज आहे. तरच जागतिक जलदिनाचं खऱ्या अर्थानं सार्थक होईल.
जागतिक जलदिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र जलस्रोत नियामक प्राधिकरण आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या संयुक्त विद्यमानं मुंबईत नुकतंच वॉटर मॅटर्स या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांडपाण्याचा पुनर्वापर, पाणी बचत, पाणी टंचाई अशा विविध विषयांवर चर्चा झाली. परभणीत जलमित्र संघटनेच्या वतीनं जनजागृतीपर चित्रप्रदर्शनांचं आयोजन करण्यात आलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी व्यंकटेश्वरलू यांनी आज सकाळी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. यावेळी उपस्थितांनी जलबचतीची शपथ घेतली. जल है तो कल है या ब्रीदवाक्यासह काम करणाऱ्या जलमित्र संघटनेचे संस्थापक डॉक्टर राजगोपाल कालानी यांनी दूरदर्शनशी बोलताना मनोगत व्यक्त केलं.
सर्वसमावेशक विकासासाठी पाण्याकडे लक्ष देणं काळाची गरज आहे. यात सुजाण नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी आहे याविषयी जलव्यवस्थापन तज्ज्ञ उमेश मुंडले यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला माहिती दिली.
जलदिन हा आजच्या दिवसापुरता साजरा न करता प्रत्येक नागरिकाने जो वर्षभर किंवा आयुष्यभर पाळला तर असे कार्यक्रम करायचे आपल्याला वेळ येणार नाही किंवा आपण खूप चांगले कार्यक्रम या गोष्टीने करू शकू. सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला बऱ्याच वेळेला माहीत नसतं की जगात जरी 71% पाणी असलं तरी त्यातलं फक्त 3% पाणी हे गोडं पाणी आहे आणि त्या 3% पाण्यातलं सुद्धा 1% पाणी हे आपल्याला वापरायला मिळतं. कारण 80% जवळजवळ उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुवावर बर्फामध्ये आहे आणि 20% हे ग्राउंड वॉटर आहे, जे आपण खूप वेगाने संपवत चाललेलो आहोत. पाण्याच्या उपलब्धतेनुसार पिकं घेणं हा एक महत्वाचा भाग आहे जो आपल्याकडे केला जात नाही. आणि काटेकोर जलव्यवस्थापन आणि पाण्याबद्दलचा अवेअरनेस, जाणीव जागृती आपल्याकडे बिलकुल नाहीये किंवा खूप कमी प्रमाणात आहे. मग ते शहर असो किंवा खेडं असो, उपलब्ध पाण्याच्या जवळजवळ 70% पाणी आपण शेतीसाठी वापरतो. तर त्या याच्यामध्ये मायक्रो इरिगेशन आणि वॉटरशेड डेव्हलपमेंट म्हणजे आपल्या शिवारात आपलं पाणी अडवता आलं पाहिजे, त्या त्या गावाचं पाणी शेतीला लागणारं हे जर त्या गावात किंवा त्या परिसरात अडवता आलं, जे शक्य आहे, आपण करतो गेली कित्येक वर्ष, ते मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे. मोठी धरणं बांधून जास्ती पाणी साठा करून ते करणं हे प्रॅक्टिकली शक्य नाहीये किंवा व्यवहार्य नाहीये, हे आपल्याला गेले कित्येक वर्षात दिसून येत आहे. तर हे गाव पातळीवर किंवा लोकली तिथल्या परिस्थितीवरती अवलंबून ठेवून आणि तिथल्या लोकांच्या सहभागातून, लोकसहभागातून हा पाणी व्यवस्थापनाचा कार्यक्रम केला तर पाण्याचा तुटवडा हा कमी भासू शकतो. आपण जे सांडपाणी वापरतो त्याच्यावर प्रक्रिया करून ते शेतीसाठी वापरलं तर एक पाण्यासाठी आपल्याला मोठा सोर्स अवेलेबल आहे. हे शेतीसाठी आहे आणि त्याचबरोबर ते माणसाच्या वापरासाठी जे पाणी वापरलं जातं त्यात पण काटेकोरपणे आपण वापर केला पाण्याचा आणि त्याचं वेस्टेज कमी केलं, पाणी वाया जाऊ कमी जाऊ दिलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रेनवॉटर हार्वेस्टिंग केलं. विशेषतः कोकणाचा विचार केला, मुंबई, कोकण, ठाणे आणि शहराचा भाग जो आहे त्यामध्ये पडणारं पावसाचं पाणी हे जर आपण जमिनीमध्ये रिचार्ज करू शकलो तर जमिनीमधल्या भूगर्भातल्या पाण्याची पातळी वाढणार आहे, ती वाढू शकते आणि त्यातनं एक मोठा साठा आपल्याला उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यानंतर वापरासाठी मिळू शकतो.
भारतीय महसूल सेवेतले वरिष्ठ अधिकारी यशोधन वनगे यांनी काल मुंबई पोर्ट ट्रस्टच्या उपाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. वनगे यांनी यापूर्वी अनेक महत्त्वाची आणि जबाबदारीची पदं सांभाळली आहेत. वनगे यांना त्यांच्या कामासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आलं आहे.
अवकाळी पाऊस आणि गारपिटीसारख्या समस्या जंगलतोडीमुळे उत्पन्न होत असून त्याला माणूसच जबाबदार असल्याचं प्रतिपादन वनमहर्षी मारुती चितमपल्ली यांनी नागपूर इथं व्यक्त केलं. जागतिक वनदिनानिमित्त काल वनराई फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य वनरक्षक आणि वनपाल संघटनेतर्फे आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मारुती चितमपल्ली यांनी स्वर्गीय उत्तमराव पाटील वनसंवर्धन पुरस्कारानं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. सध्या रस्ते मोठे होत चालले असून त्यामुळे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि जंगलांचं संरक्षण करणं हाच यावरचा उपाय आहे, असंही चितमपल्ली यावेळी म्हणाले. स्वर्गीय राय हरिश्चंद्र साहनी दुःखी स्मृती प्रित्यर्थ कवी आणि कवितेच्या सन्मानासाठी दिला जाणारा यंदाचा राज्यकाव्य दुःखी पुरस्कार काल लेखिका आणि कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांना प्रदान करण्यात आला. जालन्यातल्या उर्मीतर्फे प्रतिभावंत चित्रकार चंद्रमोहन कुलकर्णी यांच्या हस्ते ढेरे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. रोख 21,000 रुपये, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पुरस्कार माझा नसून कवितेचा सन्मान असल्याचं यावेळी कवयित्री अरुणा ढेरे यांनी सांगितलं. पुण्यात लष्कर पोलीस ठाणे अंतर्गत शांतता समितीतर्फे काल गुढीपाडव्यानिमित्त कॅन्टोन्मेंट बँक संचालक बापू गांडला यांच्या हस्ते पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये ACP Atmacharan Shinde यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता. सणवार साजरे न करता पोलीस 24 तास तत्परतेनं कर्तव्य बजावत असतात, म्हणून त्यांना समाजात उच्च स्थान दिलं पाहिजे अशी अपेक्षा बापू गांडला यांनी यावेळी व्यक्त केली. वसई तालुक्यातल्या जुचंद्र गावच्या मिनार पाटील या विद्यार्थ्यांचं जर्नी ऑफ लाईफ या विषयावरील चित्रकृतींचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर आर्ट गॅलरी कलादालनात आयोजित करण्यात आलं आहे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री विष्णू सावरा, आमदार हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. 25 मार्चपर्यंत हे प्रदर्शन रसिकांसाठी खुलं राहणार आहे. वायव्य पाकिस्तानातल्या खैबर जिल्ह्यात पाकिस्ताननं दहशतवादाविरुद्ध सुरू केलेल्या मोहिमेत लष्करानं आज 80 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती पाकिस्तानी लष्कराच्या प्रवक्त्यानं दिली आहे. हवाई हल्ल्यांपाठोपाठ लष्करानं केलेल्या कारवाईमुळे सुमारे 100 दहशतवादी जखमी झाल्याचंही त्यांनी सांगितलं. या मोहिमेत आज पाकिस्तानचे जवान शहीद झाले. गेल्या डिसेंबरमध्ये पेशावरमध्ये शाळेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरू झालेली ही मोहीम अफगाण सीमेवरच्या खैबरमधल्या सर्व दहशतवाद्यांचा नायनाट होईपर्यंत चालवण्यात येणार असल्याची माहिती पाकिस्ताननं दिली आहे.
सागरी सीमेचं उल्लंघन केल्यावरून श्रीलंकेच्या नौदलानं काल 29 भारतीय मच्छीमारांना अटक केली. दोन्ही देशांमधल्या मच्छीमारांकडून सागरी सीमेचं वारंवार होत असलेलं उल्लंघन अशा विविध समस्यांवर चर्चा करण्यासाठी श्रीलंकेचं एक शिष्टमंडळ भारतात येणार आहे. भारत आणि श्रीलंकेच्या मच्छीमार संघटनांदरम्यान 24 आणि 25 मार्चला चेन्नईमध्ये बैठक होणार आहे. जम्मू काश्मीरातल्या कटुआ इथल्या आत्मघाती हल्ल्यात शहीद झालेले जवान सूरज मोहिते यांच्यावर आज त्यांच्या मूळ गावी सिद्धनाथवाडी इथं शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी आमदार मकरंद पाटील, जिल्हाधिकारी अश्विन मुदगल तसंच जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यासह हजारो नागरिक उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील वाई येथील सूरज मोहिते हे CRPF 121 बटालियनच्या ई कंपनीचे जवान होते. आज सकाळी 11 वाजता शहीद जवान सूरज मोहिते यांचं पार्थिव वाई इथं आणण्यात आलं. त्यावेळी संपूर्ण शहर बंद ठेवून नागरिकांनी अंतिम दर्शन घेतलं. कॅलिफोर्निया इथं सुरू असलेल्या इंडियन वेल्स खुल्या टेनिस स्पर्धेत काल सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं महिला दुहेरीचं विजेतेपद खेचून आणलं. काल रात्री उशिरा संपलेल्या या सामन्यात या जोडीनं एकाटेरिना माकारोवा आणि एलिना वेस्निना या रशियन जोडीचा 6-3, 6-4 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. सानियानं आतापर्यंतच्या कारकिर्दीत विजेतेपदावर नाव कोरण्याची ही 24वी वेळ आहे. तर या वर्षात तिनं दुहेरीत मिळवलेला हा दुसरा विजय आहे. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत मंगळवारी न्यूझीलंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका आणि गुरुवारी भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया असे उपांत्य फेरीचे सामने होणार आहेत. उपांत्य फेरीत या चारही संघांविषयी क्रीडा पत्रकार सुप्रिया दाबके यांनी दूरदर्शनकडे दूरध्वनीवरून नोंदवलेली ही प्रतिक्रिया.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात येत्या गुरुवारी उपांत्य लढत होणार आहे. त्या लढतीची उत्कंठा अंतिम लढतीपेक्षा सुद्धा सर्वात मोठी आहे असं म्हणायला हरकत नाही. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मायकल क्लार्कने तर सरळ म्हटलेलं आहे की आम्हाला ही उपांत्य लढत अंतिम फेरीसारखीच आहे. या ठिकाणी एक लक्षात घ्यायला हवं की ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मायकल क्लार्कने एक प्रकारे भारतीय संघाचा धसकाच घेतलेला आहे, कारण वर्ल्ड कपच्या आधी, विश्वचषकाच्या आधी भारतावर भरपूर त्यांनी वर्चस्व गाजवलं, कसोटी मालिका म्हणा किंवा तिरंगी मालिका म्हणा. पण आता क्लार्क असं म्हणतो म्हणजेच त्याला लक्षात आलंय की वर्ल्ड कपमध्ये सगळीकडे खेळाचे अंदाज पहिल्या इतिहासाप्रमाणे धरता येत नाहीत, तर त्यामुळे ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातील लढत प्रचंड चुरशीची होणार आहे. आणि त्याच्या आधी आपल्याला खेळ पाहायला मिळेल तो न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका यांच्यात मंगळवारी जी उपांत्य लढत होणार आहे त्याचा. न्यूझीलंड मायदेशामध्ये जबरदस्त तुफान कामगिरी करते. म्हणजे आता काल क्रिस गेलच्या विंडीज विरुद्ध गप्टीलच्या द्विशतकाने तर कमालच केली. आणि न्यूझीलंडमध्ये न्यूझीलंडला हरवणं किती कठीण आहे हेच एक प्रकारे काल न्यूझीलंडच्या संघाने दाखवून दिलं. आता साऊथ आफ्रिकेला चोकरचा शिक्का लागलेला आहे. तो चोकरचा शिक्का पुसण्याचं त्यांचं मुख्य काम परवा मंगळवारच्या लढतीमध्ये असेल. त्यामुळे भारत आणि ऑस्ट्रेलिया लढतीपूर्वी न्यूझीलंड साऊथ आफ्रिका या लढतीची तितकीच उत्कंठा लागलेली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया लढतीचं सांगायचं झालं तर सिडनीचं मैदान जे फिरकी खेळपट्टीला साथ देणारं म्हटलं जातं, ते आपल्याकडे रविचंद्रन अश्विन, जडेजा, रैना असे चांगले फिरकीचे बॉलर्स आहेत. त्या फिरकीच्या गोलंदाजीच्या जोरावर आपल्यालाही तितकीच जास्त संधी आहे. ऑस्ट्रेलियाकडे जर ऑस्ट्रेलियाचा पाहिला तर त्यांच्याकडे दर्जेदार फिरकीपटू जो म्हणतात त्याची त्यांना उणीव आहे. त्यामुळे सिडनीच्या खेळपट्टीचा जर अभ्यास केला तर आपल्याला निदान फिरकी या बाजूवर तरी सुरुवातीला चांगली संधी आहे. आणि फॉर्म जर पाहिला तर डेफिनेटली आपण ऑस्ट्रेलियाला नमवण्याची ताकद आहे आपल्याला. आणि ऑस्ट्रेलियाला नमवून अंतिम फेरी तर आपण गाठूच, पण ऑस्ट्रेलियाला नमवून आपण याआधी जे ऑस्ट्रेलियामध्ये पराभव झालेले आहेत त्या सगळ्या पराभवांची परतफेड आपण उपांत्य फेरीच्या एकाच लढतीतून घेऊ याची खात्री बाळगायला हरकत नाही.
हवामान. गेल्या 24 तासात कोकण आणि गोव्याच्या अनेक भागांमध्ये कमाल तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. उन्हाळ्याचा ताप आता चांगलाच जाणवू लागला असला तरी रात्री मात्र वाऱ्यांमुळे वातावरणातला गारवा काहीसा टिकून आहे. येत्या 24 तासात राज्यात सगळ्या ठिकाणी हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मन की बातच्या माध्यमातून पंतप्रधानांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून भूसंपादन विधेयकाबद्दलच्या शंकांचं केलं समाधान. नागपूर मेट्रोच्या माझी मेट्रो या मानचिन्हाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. प्रकल्पाचं कामकाज 3 महिन्यात सुरू होण्याची केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची ग्वाही. राज्यात विविध ठिकाणी जागतिक जलदिन साजरा. पाकिस्तानाच्या वायव्य प्रांतातल्या खैबर जिल्ह्यात 80 दहशतवाद्यांना कंठस्नान. आणि कॅलिफोर्नियामधल्या इंडियन वेल्स खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिसच्या जोडीनं महिला दुहेरीच्या विजेतेपदावर कोरलं नाव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.